उभा राहून जनाबाई भगवंताला जा विचारते, हे देवा, अरे तू कोणाकोणाला कसं फसवलंस मला का माहीत नाही का? भगवान परमात्म्याचा सातबारा जनाबाई वाचतायत. तिसऱ्या चरणामध्ये, चौथ्या चरणामध्ये जनाबाई महाराज म्हणतायत देवाला, सत्ववानाचा बहु केला छळ. थोडक्या थोडक्यामध्ये एक एक उदाहरण देऊन मी सेवा समाप्त करतोय. सत्ववान राजा हरिश्चंद्र आहे, काही घेणं नाही देणं नाही. काय कारण होतो एवढं दुःख भोगायचं? काही नाही. विश्वामित्रानं काही घेणं नाही देणं नाही अशा अवस्थेमध्ये दान मागावं स्वप्नात येऊन. दोन ऋषीमध्ये चाललेली चर्चा, माझा शिष्य श्रेष्ठ का याचा शिष्य श्रेष्ठ, यामध्ये ते पडतळून पाहण्यासाठी व्यास महर्षी आणि विश्वामित्रामध्ये संवाद झाला आणि महर्षींनी सांगितलं की माझा हरिश्चंद्र आहे, हरिश्चंद्रासारखा शिष्य या जगतामध्ये सत्व पणाला लावणारा आणि सत्यानं वागणारा एकच राजा असेल तर तो कोण? हरिश्चंद्र आहे. विश्वामित्र म्हणले नाही, मी सत्व परीक्षा पाहणार. आणि सत्व परीक्षा पाहण्यासाठी हरिश्चंद्राच्या स्वप्नामध्ये जाऊन दान मागतायत. हरिश्चंद्रानं स्वप्नामध्ये दान दिलं. दान दिलं, कशाचं दान दिलं? जर हरिश्चंद्र राजाचं पृथ्वीवरती राज्य होतं, त्या पृथ्वीचं दान हरिश्चंद्रानं विश्वामित्रांना दान देऊन टाकलं. आणि सकाळी दिवस उगवण्याबरोबर विश्वामित्राच्या दारामध्ये, म्हणजे हरिश्चंद्राच्या दारामध्ये विश्वामित्र उभा आहेत आणि राजाला हाक देत आहेत, भिक्षां देही. राजा बाहेर येत आहेत आणि बाहेर येतात, काय देऊ? म्हणले काय देऊ नको विचारूस, जे दिलंय ना ते घेण्यासाठी आलोय. काय दिलंय? रात्री तू मला स्वप्नामध्ये तुझं सर्व राज्य दान the less, ते घेण्यासाठी आलोयस. आणि नुसतं राज्यच नाही तर 3.5 भार सुवर्ण मुद्राचं दान रात्री तू मला the less आणि ते दान घेण्यासाठी मी आलोय. राजा म्हणतो मी दिलंय ना दान, मग मी कुठं नाही म्हणतो. 3.5 भार सोनं देण्यासाठी पृथ्वी तर दान दिली, हातावरती पाणी सोडलंय, पृथ्वी दान दिली. आणि राजा राजा अरे पृथ्वी तू दान दिलीस, राज्य दान दिलंस, पण सोनं मात्र राहिले ना, तेवढं 3.5 भार सोनं दे. राजा भांडारामध्ये चालला. भांडार कळतंय ना, राजाचं भांडार असायचं, सोन्यानं भरलेलं असायचं. राजा त्या भांडाराकडे जाऊ लागला आणि भांडारातनं 3.5 भार सोनं घेण्यासाठी राजा जातोय. विश्वामित्र त्याच्या पाठीमागे आहेत. विश्वामित्राने सांगितलं, ए राजा काय करतोयस? राजे तुम्हाला दान देण्यासाठी सुवर्णाच्या मुद्रा घेतोय, 3.5 भार दान मी तुम्हाला रात्री स्वप्नात दिले, ते दान देतोय. अरे ते पृथ्वी दान मला अगोदरच दिली, अगोदरच राज्य दान दिले, मग त्या राज्यातली सर्व संपत्ती माझी माझी झाली आणि माझंच मला दान देतोस का?
चालणार नाही, माझ्याच राज्यातलं मला दान देऊन चालणार नाही. मग नवखंड पृथ्वीचं राज्य हरिश्चंद्राकडे होतं, पण दहावा खंड काशी मात्र शिल्लक होता. आणि मग नवखंड पृथ्वी दान दिल्यानंतर राजा हरिश्चंद्र 3.5 भार सुवर्णाचं दान विश्वामित्राला देण्यासाठी काशी क्षेत्रामध्ये आपल्या देहाचा विक्रय करतोय, देहाचा विक्रय करतोय. काय देवा आले देवाजीच्या मना, आले देवाजीच्या मना,
देवाजीच्या मना, मना देवाजीच्या मना.
तेथे कोणाचे चाले ना, तेथे कोणाचे चाले ना, हरिश्चंद्र तारा राणी, हरिश्चंद्र तारा राणी.
तेथे कोणाचे चालेना, तेथे कोणाचे चालेना, हरिश्चंद्र तारा राणी, हरिश्चंद्र तारा राणी.
घरी ऐका, पृथ्वी दान दिलेली आणि 3.5 भार सुवर्ण दान देण्यासाठी राजा हरिश्चंद्रानं पृथ्वी सोडून काशी क्षेत्रामध्ये प्रवेश केला. प्रथमतः आपल्या पत्नीला विकलंय. एक भार सोनं त्या पत्नीचं घेऊन राजाने एका कौशिक बामणाला आपली पत्नी विकून टाकली. पत्नीला विकली, मुलगा आईशिवाय राहू शकत नाही. दया अंतकरणामध्ये उत्पन्न झाली आणि ती माऊली म्हणू लागली, अहो काका, मला तुम्ही दान घेतलंय हो, पण माझा बाळ माझ्यापासून राहू शकत नाही. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त ऐसे कळवळ्याचे जाती करी लाभावी न प्रीती. पोटी भार वाहे माय त्याला पोटामध्ये वाढवलंय, माझी त्याची ताटातूट करू नका, ताटातूट करू नका, माझ्या बाळालाही तुम्ही विकत घ्या ना, माझ्या बाळालाही तुम्ही विकत घ्या. मग त्या कौशिक ब्राह्मणाला त्याची दया आली आणि अर्ध भार सोन्यामध्ये बाळ रोहिदासाला त्या कौशिक ब्राह्मणानं विकत घेतलं. राजा हरिश्चंद्राच्या दंडाला काढण्या लावून बाजारातून फिरवलं जातंय. बाजारामधून फिरवत असताना सुद्धा जसं आपण बैल बाजारात जातो आणि बैलाच्या दावणीच्या दावणी असतात, तसा काशी क्षेत्रामध्ये माणसांचा बाजार आहे. त्या बाजारामध्ये राजा हरिश्चंद्राला फिरवल्या जातंय. घ्यावं घ्या, हरिश्चंद्राला विकायचंय. मग एक डोंब्या होता, त्या डोंब्यानं हरिश्चंद्राला 2 भार सोनं देऊन विकत घेतलं आणि तो 2 भार सोनं घेऊन राजा हरिश्चंद्र त्या डोंब्या घरी पाणी वाहत होता. दादा, पण ते पाणी वाहत असताना त्या डोंब्याची पत्नी फार वाईट होती. एक तर त्याला दळायला लावायची, दळायला लावायची, रातभर दळण दळत असताना पीठ भरून न्यायची, राजाला झोप लागायची. राजाला झोप लागल्यानंतर ही तिथं यायची, पीठ भरून न्यायची आणि पीठ त्याच्या तोंडाला फासायची आणि सकाळी उठल्यानंतर आपल्या मालकाला सांगायची, अहो याला दळण दळायला सांगितलं तर हा दळणच खातोय, दळण खातोय. राजाने सांगावं दळण देऊ नको, आता त्याला पाणी वाहायला सांग. मग त्या माऊलीने त्याला सांगायचं, काशी क्षेत्रामध्ये गंगा आहे आणि त्या गंगेवरनं पाणी भरून रांजण भरायचे. पण ज्या वेळेस राजा पाणी आणून त्या रानात होतायचा, ती बाई एवढी दुष्ट होती दादा, एवढी दुष्ट होती, त्या रानाला तिने बीळ पाडलं होतं, रांजण कधीच भरत नव्हता. आणि राजा हरिश्चंद्र मात्र पाणी वाहत वाहत त्या ठिकाणी सेवा करत होता. शेवटी तेही काम जमलं नाही, तेही काम जमलं नाही, रांजण भरला नाही, भरेलेच कसा फुटका रांजण आहे. मग डोंब्याने सांगितलं, ए तुला दळण दळता येत नाही, तुला पाणी वाहता येत नाही, मग एक काम कर, आता तुला दुटी स्मशानाची आहे, स्मशानाची दुटी दिली आणि जे प्रेत तिथं जाळायला येतील ना त्यांच्याकडून काही स्वरूपामध्ये पैसे घेऊन त्यांना साहित्य पुरवावं आणि मग मात्र त्या ठिकाणी चित्ता पेटल्या जायची. तो आजही काशी क्षेत्रामध्ये तो घाट हरिश्चंद्राच्या नावानं ओळखला जातो. त्या घाटावरती आजही पेटवली जातात आणि तो डोंब्या त्या स्मशानभूमीचा मालक होता, त्याला त्यातून कर मिळत होता. ऐका दादा, किती दुःख दिलं. सत्ववान राजा हरिश्चंद्र होता. इकडे तारामती आणि बाळ रोहिदास त्या कौशिकाच्या घरामध्ये काम करत असताना त्या तारामतीला स्वयंपाक वगैरे करावा लागायचा आणि बाळ रोहिदासाला मात्र देवपूजेसाठी फुलं आणावी लागत असायची. पण त्या ठिकाणीही विश्वामित्राने डाव साधला. रोहिदास बाळ रोज फुलं आणण्यासाठी बागेमध्ये जातोय आणि बागेमध्ये जात असणारा रोहिदास बाळ फुलं तोडणार एवढ्यात तो विश्वामित्र सर्प होऊन त्या रोहिदास बाळाला डसतो. आई म्हणून किंचाळी फोडून रोहिदास बाळ त्या ठिकाणी धरणीवरती पडतो. किंचाळी या गावामध्ये आईला कानावरती जाते. आई धावत धावत येते, धावत धावत येते, बाळाला रोहिदासाला हातामध्ये घेते. मेलाय रोहिदास, आता ओरडून काय उपयोग आहे. पण मेलेल्या प्रेताला अग्नी देण्यासाठी तिच्याकडं त्या डोंब्याच्या स्मशानभूमीचे पैसे भरण्यासाठी पैसे नव्हते, पैसे नव्हते. तिथं तिला जाळून देणार नाहीत. विश्वामित्र तिथंही तिची सत्व परीक्षा पाहण्यासाठी येतो. ए ए आई, तुझं मुलग मेलंय ग, मला तळतळ आहे, पण आई या ठिकाणी जाळायला पैसे लागतात, इथं कुणी तुला जाळून देणार नाही. तू एक काम कर, रात्रीच्याला तू या देवळामध्ये थांब. देवळामध्ये थांबल्यानंतर मी एक काम करतो, सकाळची तुझ्या पैशाची व्यवस्था करतो आणि सकाळी तुझ्या मुलाला आपण अग्निडाग देऊ, अग्निडाग देऊ. विश्वामित्र निघून जातात. ती माऊली त्या बाळाला घेऊन त्या मंदिरामध्ये रडून रडून थकलेली, तिला कधी डोळा लागला कळला नाही. यामध्ये विश्वामित्र येतात, रोहिदासाचं पोट फाडतात, आताडी गळ्यात टाकतात, त्या माऊलीच्या आताडी तोंडामध्ये घालतात. एवढं दुष्ट वर्तणूक विश्वामित्राने तारामतीचा छळ करताना केला दादा. आणि विश्वामित्राने गावामध्ये आवाज दिला, अरे ऐका हो ऐका, आपल्या गावामध्ये लाश आली, लाश, आणि ती मुलाबाळांना खाते. गावातली लोक गोळा झाली दादा आणि लांबनं दगडानं मारू लागली, दगडानं मारू लागली. शेवटी एकूण तिकून सकाळच्या वेळेला मात्र पैसे नाही, काही नाही, पण पहाटेच्या वेळेला अंदाज घेतला, बाळाला उचललं, स्मशानामध्ये नेलं, चित्ता रचल्या गेली आणि चित्ताला अग्नी देणार त्या स्मशानाचा राखणदार राजा हरिश्चंद्र आहे. जाळायचंय तो त्याचा पुत्र आहे, बाळ रोहिदास आहे. जाळण्यासाठी आणलाय ती माऊली, त्याची आई तारामती. चित्ता पेटवणार एवढ्यामध्ये त्या हरिश्चंद्रानं यावं आणि चित्तेला लात मारावी दादा, चित्ता विस्कटून टाकावे. बाई काय करतेस? माझ्या मुलाला जाळते हो, जाळू द्या ना माझ्या मुलाला, माझा मुलगा मेलाय हो. पण तुला माहित नाही का, इथं जर जाळायचं असेल तर इथला कर द्यावा लागतो. तो कर जर तू दिला नाही तर तुझ्या बाळाला इथं जाळता येणार नाही. एवढा छळ केला, लात मारली, चित्ता विस्कटल्या गेली, चित्ता विस्कटल्या गेली. आणि ती बाई म्हणते, अहो माझ्या बाळाला जाळण्यासाठी सुद्धा माझ्याकडं दोन पैसे सुद्धा नाही, तो माझ्या बाळाला जाळू द्या, माझ्या बाळाला जाळू द्या. नाही जाळून देत. ती माऊली पुन्हा ती लाकडं गोळा करून आपल्या बाळाच्या सरणावरती रचू लागली. राजा हरिश्चंद्रांना हातात कुऱ्हाड घेतली आणि हात उगारून मारायला धावणार, एवढ्यामध्ये गुरुजी त्या ठिकाणी प्रगट झाले आणि राजा हरिश्चंद्राचा हात धरला आणि सांगितलं, ए अरे कोणाला मारतोस? मारणारा कोण आहे तू बघ ना, तुझी पत्नी धर्मपत्नी आणि जाळा आणलाय तो रोहिदास आहे. सांगायचं, हरिश्चंद्र तारा राणी वाहे दोंडा घरी पाणी.
मग जनाबाई म्हणते, सांग बरं काय असं दुष्ट काम करत रे माझ्या हरिश्चंद्रानं? एवढा सत्वशील, कधीही सत्वाला न ढळणारा राजा हरिश्चंद्र, पण त्याच्या जीवनामध्ये किती दुःख दिलंस. स्वतःच्या मुलाला सुद्धा बाप जाळू देत नाही, एवढं केलंस. हा तुझ्या दरबारातला न्याय आहे का? धुंद झाला तुझा दरबार, सत्ववानाचा बहु केला छळ, कीर्तिवानाचे मारी बाळ.